नमस्कार, मी माधुरी कुमकर. Aapla Awajमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर तालुक्यातील पिंपरीपेंढार ते पिंपळवंडी या रस्त्याचे काम पुणे जिल्हा परिषदेमार्फत सध्या सुरू आहे. यामध्ये डांबरीकरण सुरू असून गटार खोदाई, खडीकरण, ग्रेड 1, ग्रेड 2, MPM carpet, seal coat अशा पद्धतीचे हे काम सुरू असल्याचे जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले यांनी सांगितले. तसेच त्यांनी विकास कामांची माहितीही दिली. त्याचप्रमाणे स्थानिक ग्रामस्थ व मोहित ढमाले यांनी रस्त्याचे काम उत्कृष्ट पद्धतीने सुरू असल्याचेही यावेळी सांगितले. परंतु तालुक्याचे लोकप्रतिनिधी व काही स्थानिक ग्रामस्थांनी काल 10 जानेवारी रोजी याच रस्त्यावर येऊन रस्त्याबाबत तक्रारी केल्या होत्या. या अनुषंगाने आज 11 जानेवारी रोजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले यांनी याबाबत सविस्तर बातचीत केली. पाहुयात आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी घेतलेला हा आढावा.
कोंबडवाडी तोतरबेट रस्ता आहे ना, जवळजवळ पावसाळ्याच्या अगोदर खडी पडलेली आहे. अद्यापर्यंत आहे ना डिगल तसेच काही वावर रस्त्यावर पांगावली, मुलांना शाळेत जाता येत नाही, काही नाही.
आणि मोकळे पांगू दिली.
फार मोटरसायकल चालवता येत नाही.
तो रस्ता तो रस्ता होईन आणि चालू रस्ता बंद करायला निघाले.
नाही तर आपण वर्गणी काढून त्या कोणाला त्या लागत असेल कमिशन तर त्या बिचाराला कशाला त्रास पाहिजे? त्यांनी खरोखर चांगलं काम केलं पहिल्यापासून.
नाही नाही, कामाबद्दल काय नाही, कामाबद्दल अजिबात काय नाही.
काय कोणाचं आहे का रे काय तक्रार? काम एक नंबर काम. नाही तर आम्ही ग्रामस्थ आहे ना, बरं का हो? आम्ही ग्रामस्थ वर्गणी काढून कोणाला जर लागत असेल टक्केवारी तर ती आम्ही देतो, पण रस्त्याचं काम बंद कशाला करताय?
रस्त्याचं काम नाही बंद
हा,
चालू गाड्याला खूळ कशाला घाल.
झालं पाहिजे.
अडथळा आणू नये आमदारांनी पण. आणि नाही नाही, मी नाव सांगतो ना, मला काय त्यांची भीती आहे? काय चांगलं काम चालू असताना जर बंद करायचं म्हणजे हा कुठला हुकुमशाहीचा कायदा झाला? हा, तर हे योग्य नाही. जे चांगलं चाललंय तो कॉन्ट्रॅक्टर पण इतकं प्रामाणिकपणाने काम करतोय का त्यांना कुठल्या गोष्टीचं नाव ठेवायला जागा नाही. आणि त्याचं बिल निघून नाही द्यायचं म्हणजे जे चांगलं करतं त्याला फाशी आणि जे वाईट करतं त्याला मात्र डोकं घ्यायचं. ते हायवेचं कामाचं वाटोळं झालं तिकडं, त्या म्हणले आम्ही त्याच्यावर काय कायदेशीर कारवाई करू. हा, आणि इथंच, हा, आणि इथं तो खालचा रस्ता आहे तो तिकडे त्या आमदाराला दिसत नाही का?
तो राहिलेला खालचा राहिलेला रस्ता करा ना म्हणा, देवळापासून पलीकडे.
देवळा पिंपळवंडीच्या हातीत, त्याच्याच गावाच्या हातीत आहे ना रस्ता तो.
2 मिनिट, 2 मिनिटं, 2 2 मिनिट थांबा, थांबा.
हा,
एवढा मोठा रस्ता चालू आहे सगळे.
श्रेयावाल्यावरून रस्त्याची कामं बंद करायला पाठवली
म्हणजे त्यांना काय पाहिजे? काहीतरी
तुम्हाला श्रेय पाहिजे ना,
तुम्ही.
कॉन्ट्रॅक्टर कडून काहीतरी हे पाहिजे ना.
तुम्हाला श्रेय पाहिजे, चला ना तुम्ही तिकडे चला, तिकडे तो रस्ता दिसतो ना, खडी पडली, एवढे मोठे मोठे गोटे पडले, गाडी जात नाही रात्रीची.
हो टेलर, तुम्ही या सांगा त्या रस्त्याचं, सांगा ना तुमच्या रस्त्याचं.
तुम्ही सांगा ना, रस्ता तुमचा आहे.
नाही नाही, कॉन्ट्रॅक्टरने काय
म्हणजे हे काम चालू आहे, बंद पाडायचं
सांगा ना तुम्ही. खडी पडली एवढी रस्त्याची, किती वर्ष झाले
प्रतिनिधीला काय दिलं नाही का? बरं का?
म्हणजे कुठलीच कामं होऊन द्यायची
तुम्हाला?
नाही नाही, प्रतिनिधीला कॉन्ट्रॅक्टरने काय दिलं नाही.
नाही, श्रेय पाहिजे.
सदर काम आहे हे 1250 मीटर रस्त्याचं काम आहे. त्या कामामध्ये सदर कामामध्ये गटर खोदाई करणे, ग्रेड 1 WBM करणे आणि MPM करणे, कार्पेट करणे, सिलकोट करणे असा या कामाचा वाव आहे.
नाही नाही तुम्हाला मी धन्यवाद देणार होतो.
त्याच्यामध्ये माहिती फलक बसवणे, तर तो माहिती फलक पण आपण बसवलेला आहे.
काय म्हणले आणि इथं आलं की तिथं मला माहित नाही.
आणि त्याप्रमाणे आपण आतापर्यंत ग्रेड 1 ग्रेड MPM काम आपलं संपलेलं आहे.
नाही काल मला माहित असतं मी त्या आमदाराला
आता फक्त कार्पेट आणि सिलकोट आणि साईड पट्ट्यांचं मुरमीकरण करणे एवढंच आपलं काम राहिलेलं आहे. तर हे कामही आपण विदिन एक 10 ते 12 दिवसात काम कंप्लीट करणार आहे. त्या येत नाही गावकऱ्यांचं कोणत्या प्रकारचं कॉन्ट्रॅक्टरकडून कोणती अडचण होणार नाही, ही मी माझ्या पद्धतीने ग्वाही देतो. आणि दुसरी गोष्ट, सदर गोष्ट ही सदर काम हे जिल्हा परिषदेमार्फत आलेलं आहे, त्यामुळं मी ते सदर काम आपण करत आहोत.
आमची कोणती तक्रार नाही. आज पिंपरी पेंढार गावामध्ये गाजरपट रस्त्यावर, पिंपरीपेंढार गाजरपट रस्त्यावरती आम्ही सर्वजण ग्रामस्थ, आम्ही सर्वजण इथे उभे आहोत. काल इथे एक अशी एक घटना घडली म्हणून इथे येण्याचा आणि तुमच्यासमोर मीडियासमोर येण्याचा योग आला. ते ते कारण मी स्पष्ट करतो. हा जो रस्ता चाललेला आहे, हा रस्ता 50-54 या हेडमधून चाललेला आहे. हा 50-54 असेल, 30-54 असेल, हा हेड जिल्हा परिषदच्या मार्फत हा हेड राबवला जातो. आणि जिल्हा परिषद सदस्य मी निवडून आल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने दोनच रस्ते 50-54मध्ये बसतात. आणि मी निवडून आल्यानंतर मी हा सुरुवातीच्या काळामध्ये हा रस्ता मी मसोंडी रस्ता इथे घेतला होता, पण तिथे नंतर सांगण्यात आलं का तो मुख्यमंत्री निधीतून रस्ता मंजूर झाला. त्याच्यानंतर मी स्वतः पत्र दिलं जिल्हा परिषदेला आणि तो रस्ता चेनेज, त्या रस्त्यात चेनेज बदलून घेतलं आणि त्याच्यानंतर हा गावातून तर इथपर्यंत आणायचा रस्ता ठरला. पण ग्रामस्थांची मागणी होती का इकडच्या भागामध्ये आम्हाला नेहमीच डावललं जातं, म्हणून गाजरपटमधल्या ग्रामस्थांनी मागणी केल्यानुसार हा रस्ता इकडनं चालू केला. हा रस्ता चालू करत असताना जवळजवळ एक महिना झाला असेल मला वाटतं हा रस्ता, या रस्त्याचं काम चालू आहे. आणि या ग्रामस्थांमध्ये मध्यंतरी वाद झाल्यामुळे इकडनं चालू करायचं का तिकडनं चालू करायचा, मग मी माझ्या मनाशी स्वतः ठरवलं आणि ग्रामस्थांना आश्वासन दिलं की मी तुम्हाला इलेक्शनला आचारसंहिता लागायच्या अगोदर मी तुम्हाला गावातला सुद्धा रस्ता पूर्ण करून देणार आहेत. त्यानुसार एक 3 ते 4च दिवस झालेत, मी पुन्हा एकदा गावातील सर्व तो तिथून गावातून येणारा स्टँडपासून येणारा रस्ता तो आणि ह्या रस्त्याला जोडणारा रस्ता जो राहिलेला रस्ता आहे तो कॉन्क्रिटीकरणच्या माध्यमातून तो रस्ता घेतलेला आहे आणि त्याचं टेंडरसुद्धा एवढ्या 8 ते 15 दिवसात 100% निघणार आहे. प्रायोरिटीने एक नंबरला पिंपरी पेंढारचं काम घेतलेलं आहे. त्यानुसार गावातून तर जांभळपट रस्ता हा 50-54 जिल्हा परिषद मार्फत आणि आम्हाला वैयक्तिक सदस्यांना जो निधी येतो 50-54चा आम्हाला एकच रस्ता येतो वर्षाला, किंवा लईच झालं तर कोणाचं शिल्लक असेल तर तो आम्ही 2 रस्ते आम्ही स्वतःला आम्ही मागून घेतो. त्यानुसार मी हा रस्ता घेतला होता निवडून आल्यानंतर, आता यावर्षी मी तो रस्ता घेतलेला आहे. खामुडीचा गेल्या वर्षी रस्ता घेतलेला आहे. अशा पद्धतीने हे काम चालू आहे. आणि मला जी आपल्या तालुक्यात जी लोकप्रतिनिधी आहेत ते सांगतात का 50-54 आणि 30-54 हा निधी आमचा आहे.
तुमचा निधी जर असेल तर मध्यंतरी तुम्हाला सर्वांना ठाऊक असेल का जिल्हा परिषदचा जो हेड असतो त्याच्यामध्ये त्यांनी कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी समिती नेमली बापट साहेबांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदचा या हेड आहे 50-54 30-54 काढून तो आमदारांना घ्यायचा हे केलं. जर त्यांचा हेड जर हा होता मग ते कोर्टात का याच्यात का गेले, त्यांनी समिती का नेमली? आणि त्यांचं हे झाल्यानंतर त्यांना कोर्टाने, आम्ही कोर्टात गेलो जिल्हा परिषद सदस्य सगळे आणि तो त्यांचा निर्णय तो फेटाळला. फेटाळल्यामुळे यावेळेस नवीन रस्ते आम्हाला मिळाले आहेत आणि तालुक्यात आम्हाला सर्व जिल्हा परिषद सदस्यांना 30-54च्या माध्यमातून 50-54च्या माध्यमातून आम्हाला 2-2 रस्ते, काहींना 3 रस्ते, काहींना एक रस्ता असे 30-54चे रस्ते बसलेले आहेत. 50-54चा आम्हाला पण रस्ता बसला आहे. आम्ही असं म्हणत नाही का आमदार साहेबांना सुद्धा तालुक्यात एक रस्ता 30-54चा जिल्हा परिषदेमार्फत मिळतो, आम्ही नाही म्हणत नाही, त्यांना पण एक रस्ता मिळतो. अख्ख्या तालुक्यात त्यांना एकच रस्ता मिळणार आहे आणि त्याचं नाव पण मी सांगू शकतो. मी ती लिस्ट पाहिली, त्यांनी कोणती नावं दिली आणि 50-54मध्ये कोणतं नाव दिलं हे मी तुम्हाला सांगू शकतो. त्यांनी 50-54मध्ये नळवण्याचा रस्त्याचा उल्लेख केलेला आहे, 30-54मध्ये त्यांनी लेंडेस्थळाचा उल्लेख केलेला आहे, उंब्रज काजी हांडे त्या रस्त्यांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. मला पूर्णपणे माहिती आहे आणि ह्या रस्त्याचा आणि त्यांचा काही संबंध नाही आहे. त्यांनी जो काल प्रकार केला, जो कॉन्ट्रॅक्टरला शिवीगाळ केली, जी रावसाहेबांना वाईट साईड बोलले, हे असं इथून पुढे होता कामा नये. मी सांगू इच्छितो तुम्हाला सर्वांना का 1.75 वर्षामध्ये मी जवळजवळ 10 कोटीचा निधी माझ्या मतदारसंघामध्ये आणलेला आहे आणि 10 कोटीचा निधी आणत असताना एकाही कामाचं मी आजपर्यंत उद्घाटन केलेलं नाही आहे. मी श्रेयासाठी असं काही करीत नाही. हा रस्त्यासुद्धा मी उद्घाटन केलेलं नाही. गावकरी मला म्हणत होते मी पिंपरी पेंढारसाठी 8-9 कामं आणलेली आहेत आणि मी कधी असं म्हटलं नाही का मी येतो उद्घाटन करतो. मी गावकऱ्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचा एखादा माणूस असेल त्याच्या हाताने उद्घाटन करा आणि काम चांगलं करा. जर कॉन्ट्रॅक्टरनी काम खराब केलं असेल तर मी गावकऱ्यांच्या वतीने पण सांगतो, मी स्वतः सांगतो, काम त्यांच्याकडून चांगलं करून घ्या, पुन्हा करून घ्या, पण काम चांगलं केलं गावकरी सांगतायत मला, इथे गावकरी सांगतात का काम कॉन्ट्रॅक्टरने अतिशय उत्कृष्ट केलेलं आहे आणि तरीसुद्धा आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी त्यांना धमकावणं, त्यांना बिल न देण्याची भाषा करणं हे मला वाटतं हे चुकीचं चाललेलं आहे. आणि ज्याचं काम असेल त्यांनी त्याचं श्रेय घ्यावं, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. त्यांना लोकप्रतिनिधींना आठवत पण असेल, ओतूर गावामध्ये काही रस्ते BJPच्या माध्यमातून आलेत, काही आशाताईंनी केले. आशाताईंचं स्वतः त्यांचं अभिनंदन मोहित ढमालेंनी ओपन मीडियामार्फत केलेलं आहे. त्यांनीसुद्धा एक काम गावामध्ये आखाड्याचं काम केलं. त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मोहित ढमाले स्वतः, अतुल बेनके स्वतः त्या कार्यक्रमाला होते. जे जे उलट आम्ही म्हणत असतो आमच्या डोक्यावरचं खांद्यावर येईल, उलट विकासाची कामं ही झालीच पाहिजेत.
आणि ती कोण करतं हे महत्त्वाचं नाही, आपण आपल्या लोकांना न्याय कसा देऊ हे ह्या दृष्टीने हे दृष्टिकोनातून हे महत्त्वाचं आहे. तेव्हा मला सर्व तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधींना हात जोडून विनंती आहे का श्रेयवाद हा राहू द्या, श्रेयवादापेक्षा आपण आपल्या लोकांना कोणीतरी न्याय देते. माझ्या मतदारसंघात आमदार असतील, खासदार असतील, दुसरे जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यांनी जर काम टाकलं तर मी त्यांचं 100% स्वागत करतो आणि त्यांचं मी आभार पण मानतो. ही माझी प्रवृत्ती आहे. आणि जर भविष्यात, आत्ताच नाही तर भविष्यातसुद्धा असं कुणाला वाटलं कोणत्या लोकप्रतिनिधीला का मोहितनी या कामाचं खोट्या त्यांच्या कामाचं श्रेय घेतले, असं जर कुणाला निदर्शनास आलं तर त्यांनी मला जाणीव करून द्यावी. मी त्या ठिकाणी येऊन माझे शब्द माघार घेईन, मी त्यांची माफी मागेल. मी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो का दुसऱ्या कुणाच्या कामाचं श्रेय घ्यायला मी कधीही मोकळा नाही. मला माझ्याच कामाचं उद्घाटन करायला सुद्धा मला वेळ माझ्याकडे शिल्लक नसतो. मी पूर्णपणे समाजाला, लोकांना न्याय कसा देता येईल, माझ्याकडं शॉर्ट पिरियड आहे. मी म्हणणार नाही मी तुम्हाला मला पुढं निवडून द्या मी काम करेन, मी तसं अजिबात कधी म्हणत नाही. मला एवढीच टर्म घ्यायची आहे आणि ह्या टर्ममध्ये मला लोकांना जास्तीत जास्त लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त तालुक्याला चुकीच्या दिशेने घेऊन जाऊ नका, हीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि गावकऱ्यांना सुद्धा मला सांगायचं आहे, एक जर काम कॉन्ट्रॅक्टर चांगलं करीत नसेल तर त्याला तुम्ही त्याचा जाब 100% विचारला पाहिजे. जर तो काम चांगलं करत असेल तर कोणी म्हटलं त्याचं मी बिल मिळवून देणार नाही, मी त्याला हे करीन, मी ते करीन, जर गावकऱ्यांनी त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. जर गावकरी आणि लोकप्रतिनिधी आमच्यासारखे जर उभे राहिले नाही कॉन्ट्रॅक्टरच्या पाठीमागे तर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्टरला आणि कुणालाही सहकार्य केलं जाणार नाही, भयभीत होतील आणि कॉन्ट्रॅक्टर लोक कामं करायला तयार होणार नाहीत. आम्ही सातीस जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांनी एकत्रित येऊन आपल्या सर्व तालुक्याचा विकास केला पाहिजे. नको त्या गोष्टीमध्ये लक्ष घालून आपला स्वतःचा वेळ वायाला घालवला नाही पाहिजे. आणि दुसरं गोष्ट, काम करण्यासाठी भरपूर जागा प्रत्येकाला शिल्लक आहेत. मोहितला काय हाच हेच नाही, भरपूर ठिकाणी जागा आहेत. आमदार साहेबांना भरपूर ठिकाणी जागा आहेत विकास करण्यासाठी, खासदार साहेबांना भरपूर जागा आहेत विकास करण्यासाठी, पंचायत समिती सदस्याला भरपूर जागा आहेत. असं काही नाही एकच हाच रस्ता सगळ्यांनी हे करायला पाहिजे. जांभळपाटाचं तुम्हाला उदाहरण सांगतो, गावातलं तुमच्या पिंपरी पेंढारमधलं आहे, तिथे मी पण निधी टाकलाय, आमदारांनी निधी टाकलाय, खासदारांनी निधी टाकलाय. मी असं करा, एकच रस्ता आहे, मग असा विकास झाला पाहिजे. नुसतं श्रेयवादाची लढाई तुम्ही सोडून द्या आणि लोकांना कळतंय कोण काय करतंय हे लोकांना आज सांगायची गरज नाही आहे. लोकांना सगळं करतंय, कोण करतंय आणि कोण नुसतीच दिशाभूल करतंय हे लोकांना सांगायची गरज नाही आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो, हा रस्ता 50-54मधून आणि मी माझ्या मला मिळालेल्या याच्यातून जिल्हा परिषदेने सांगितल्या, अध्यक्षांनी सांगितल्यानुसार मी हा रस्ता सुचवलेला आहे आणि याचं चेनेज बदलायचं. आज पण तुम्ही जिल्हा परिषदेला गेले तर हे चेनेज बदलायसाठी किती कटाकटी झाल्यात आणि माझं लेटर आहे का नाही तिथे तुम्ही चेक करा. कोणी कधी जा, कधी कागदपत्र चेक करा आणि तसं जर वाटलं, शंका आली तर तुम्ही मला येऊन जाब समोरासमोर विचारू शकता. आणि गावकऱ्यांना हे पण सांगतो, जो गावातला राहिलेला रस्ता आहे तो पण आपण कॉन्क्रिटीकरणाचा घेत आहोत लवकरात लवकर.